अचलपूर तालुक्यातील चमक बुद्रुक गावातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे, तर जिथे कूलरच्या धक्क्याने एकाच कुटुंबातील मायलेकीचा अंत झाला आहे. अचलपूर तालुक्यातील चमक बुद्रुक येथे काल म्हणजेच शनिवार 14 जून सायंकाळची ही घटना आहे. लक्ष्मण कासदेकर हे गेल्या 25 वर्षापासून पत्नी सुमती आणि 2 मुलांसह चमक बुद्रुकमध्ये मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत होते. त्यांना 4 वर्षाचा मुलगा विक्की आणि 6 वर्षाची मुलगी श्वेता अशी 2 गोंडस मुलं होती.
सायंकाळी त्यांच्या घरात सुरू असलेल्या कूलरला विक्कीने स्पर्श केला. कूलरमध्ये विद्युत प्रवाह उतरला होता याची कल्पना कुटुंबाला नव्हती. विक्कीला विजेचा धक्का लागताच तो ओरडला. मुलाला वाचवण्यासाठी धावलेले आई सुमिती यांनाही विजेचा धक्का बसला आणि त्या जागीच कोसळल्या. आई बेशुद्ध पडल्याचे पाहून निरागस श्वेता आईला बिलगली आणि दुर्दैवाने तिलाही विजेचा धक्का लागला. या दुर्घटनेत 38 वर्षीय सुमती लक्ष्मण कासदेकर, 6 वर्षीय मुलगी श्वेता लक्ष्मण कासदेकर आणि 4 वर्षीय मुलगा विक्की लक्ष्मण कासदेकर यांचा घटनास्थळी मृत्यू झालाय. शेतातून परतल्यानंतर लक्ष्मण कासदेकर यांना हा भयावह प्रसंग दिसला. पत्नी आणि दोन्ही मुलांचे मृतदेह पाहून त्यांना मोठा धक्का बसला आणि त्यांनी हंबरडा फोडला. त्यांच्या किंकाळ्या ऐकून गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच सरमसपुरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येऊन पंचनामा केला आणि तिन्ही मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून कासदेकर कुटुंबाला शासनाने मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
अचलपूर तालुक्यातील चमक खुर्द गावामध्ये एक दुर्दैवी घटना झाली आहे. येथे आईसह दो चिमुकल्यांचे प्राण गेले. दिनांक 14 तारखेला सायंकाळी कासदेकर परिवार, लक्ष्मण कासदेकर परिवार हे उदरनिर्वाहासाठी चमक बुजुर्ग गावामध्ये मागील 25 वर्षामध्ये राहतात. विशेष म्हणजे त्यांची पत्नी आणि दोन मुलासह ते शेतात काम करतात. आणि 14 तारखेच्या सायंकाळी अचानक लक्ष्मण कासदेकरचा लहान 4 वर्षीय मुलगा विक्की याला कूलरचा करंट लागला. त्याला बघता आईने आपल्या मुलाचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला सुद्धा करंट लागला आणि ती बेशुद्ध पडली. आई बेशुद्ध पडली म्हणून 6 वर्षाची श्वेता तिला वाचवण्यासाठी तिला बिलगली आणि तिचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण चमक खुर्द गावामध्ये शोककळा पसरलेली आहे. अचानक लक्ष्मण कासदेकरचा पूर्ण परिवार हा उद्ध्वस्त झाला असून सरमसपुरा पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल झाले. सर्व तिन्ही सर्व बॉडी पोस्टमार्टमसाठी अचलपूर जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आली असून सर्वत्र या घटनेमुळे शोककळा पसरली आहे.
ही बातमी खरोखरच मन हेलकावून टाकणारी आहे. विजेच्या निष्काळजीपणामुळे एका कुटुंबाचा आधारच हिरावला गेला आहे. या घटनेतून आपण सर्वांनी धडा घ्यायला हवा की विजेच्या उपकरणाचा वापर करताना योग्य ती खबरदारी घेणे किती महत्त्वाचे आहे. चमक बुद्रुक गावातील या घटनेने पुन्हा एकदा विजेच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे.